दुसऱ्या श्रावण सोमवारी अशी करावी पूजा. पहिला सोमवार सुटला असेल तर. बोलता बोलता श्रावणाचा दुसरा सोमवार आला सुद्धा. श्रावणाची आपण किती आतुरतेने वाट पाहतो, पण एकदा की श्रावण महिना सुरू झाला की पूजा अर्चा, व्रतवैकल्य, त्याचबरोबर संवाद इत्यादी सगळ्या गोष्टींमध्ये आपण एवढे जास्त गुंतून जातो की कधी श्रावण महिना संपला हे आपल्याला सुद्धा कळत नाही. आता बारा ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. तर या श्रावणी सोमवारी शिळा सप्तमी म्हणजे शीतला सप्तमीचा सुद्धा संयोग आलेला आहे. तर या दोन्ही गोष्टींचा मेळ साधून आपण पूजा कशी करावी, काय खास गोष्टी आपण या दिवशी करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला शिवमूठ वाहताना एक चूक करायची नाही जी बऱ्याच जणांकडून होते, तर ती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे सगळं काही व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग दुसरा श्रावणी सोमवार आपल्याला नक्की काय शिकवून जातो ते पाहूया. पहिल्या सोमवारप्रमाणे या सोमवारी सुद्धा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपली स्वच्छतेची कामं असतील, अंघोळीची कामं असतील, म्हणजे जी काही कामं आपण सकाळी उठल्यानंतर प्रथम करतो ती सगळी करून घ्यायची आहे. नंतर आपली आंघोळ वगैरे झाली की देवपूजा करायची. आता इथे मी तुम्हाला हे सांगेल की तुम्हाला समजा दिवसा पूजेला वेळ मिळत नाही तर तुम्ही दिवसभर उपवास करा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये महादेवाची पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि नंतर तुम्ही उपवास सोडायला मोकळे होतात. तर मग जसं तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही ही पूजा पार पाडू शकता. तर तुम्हाला कधीही पूजा करायची असेल म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये किंवा पहाटे जरी करायची असली तरी तुम्ही ती याच पद्धतीने करू शकता. घरी करायची असेल तर मंदिरात जाऊन करायची असेल, पार्थिव शिवलिंग बनवून करायची असेल तरी पण पूजा ही सारखीच असते. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम दिवा लावून द्या घ्यायचा, दिव्याला नमस्कार करायचा आणि हळदी कुंकू किंवा चंदनाचा गंध लावायचा, कारण ही पूजा आहे महादेवांची. तर आपण दिव्याला सुद्धा चंदनाचा गंध लावला की थोडासा भस्माचा गंध लावला तरी पण चालेल. त्यानंतर आपण करायची आहे शिवलिंगाला अभिषेकाला सुरुवात. तर शिवलिंगाचा आपण कोणत्याही प्रकारे अभिषेक करत असून तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याच्या अभिषेकापासूनच करायची. त्यामुळे मी सुद्धा अभिषेकाची सुरुवात करताना सर्वप्रथम शिवलिंगावर पळी दोन पळी पाणी अर्पण केलं. त्यानंतर चिमूटभर साखर वाहिली. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी चंदन पावडर घेतली, तिच्यामध्ये पाणी टाकलं आणि चंदन पावडर मिश्रित जे काही पाणी होतं ते शिवलिंगावर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत म्हणत अर्पण केलं. त्यानंतर पुन्हा पाणी अर्पण करून म्हणजे शिवलिंग स्वच्छ धुवून घेतला आणि कापडाने पुसून त्यानंतर आपल्याला स्थापना करायची असते. आता चंदन पावडर मिश्रित पाणी वाहण्याची दोन कारणं आहेत. ते म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याकडे पॅकेटचे म्हणजे पिशवीचं दूध असतं आणि ते पाश्चरीकरण केलेलं असतं. असं दूध शिवलिंगावर वाहणं वर्ज्य मानलं जातं. आपल्याकडे एकतर दूध असावं ते म्हणजे गाईचं आणि त्यातल्या त्यात ते पिशवीचं नसावं. कच्चं म्हणजे तापवण्याच्या अगोदरचं जे दूध असतं तर ते आपण कच्चं दूध किंवा निरसं दूध म्हणून शिवलिंगावर वाहू शकतो. आणि दुसरी गोष्ट ही आहे ती या दिवशी शिळा सप्तमी म्हणजेच शीतला सप्तमी. तर ही शीतला देवी दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचं एक रूप किंवा अवतार आहे, जिचे वाहन गाढव आहे. ती गाढवावर बसलेली आपल्याला फोटोमध्ये दिसून येते. त्याचबरोबर तिच्या हातामध्ये झाडू आहे, सूप आहे. तरी या दिवशी महिला आपल्या गॅसची चुलीची पूजा करतात. त्याचबरोबर काही स्वच्छतेची कामं असतील तर ती पण करतात. उत्तर भारतामध्ये जास्तीत जास्त या शीतला देवीची पूजा या दिवशी केली जाते. पण आपल्याकडे सुद्धा बऱ्याच जणांची कुलदेवी शीतला माता आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी काय नियम पाळायचे असतात की आपण जो काही नैवेद्य शिवलिंगावर अर्पण करतो तो थंड असावा. म्हणजे काय, म्हणजे खरं तर याचे नियम असे आहेत की नैवेद्यसुद्धा आपल्याला आदल्या दिवशी करून ठेवायचा असतो किंवा मग आपल्याला त्या दिवशी जरी करायचा असेल तर मग तो अन्नपदार्थ की ज्याचा गुणधर्म थंड आहे अशा शीत प्रकृतीचे जे काही अन्नपदार्थ असतात ते आपण शिवलिंगावर वाहू शकतो. आणि शिवलिंगाला आपण चंदनसुद्धा याच्यासाठी वाहिलं की चंदनाचा सुद्धा गुणधर्म शीत आहे, चंदन थंड असतं, त्यामुळे मग चंदनाच्या पाण्याचा अभिषेक आपल्याला शिवलिंगावर करायचा आहे. शिवाय आपल्यापैकी प्रत्येकाला हे सुद्धा माहिती आहे, शिवलिंग म्हणजे फक्त महादेव नाही तर त्यामध्ये माता पार्वती, गणपती, कार्तिकेय महाराज आणि शिवपार्वतीची कन्या अशोक सुंदरी आहे. त्यामुळे शिवलिंगावर चंदनाचा अभिषेक करताना किंवा चंदनाचा गंध लावताना आपल्याकडून या दिवशी माता पार्वती रूपी शीतलदेवी आहे तर तिची सुद्धा पूजा होणार आहे. आणि एक प्रकारे आपण तिला थंड प्रकृती असलेला किंवा शीत प्रकृती असलेला चंदनाचा गंध किंवा मग नैवेद्यामध्ये सुद्धा थंड प्रकृतीचे पदार्थ आपण अर्पण करू शकतो. शिवलिंगाचे स्नान व अभिषेक झाल्यानंतर त्याची स्थापना करून घ्यावी. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्यानुसार तुम्ही स्थापना करू शकता. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्यानुसार तुम्ही पूजा करा. तर आपल्याला शिवलिंग स्थापना करून घेण्या अगोदर काय करायचं आहे तर सुरुवातीला थोडेसे तीळ तिथे अर्पण करायचे आहे, कारण दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ आहेत तर थोडेसे तीळ तेथे ठेवायचे आहे. त्यानंतर शिवलिंग ठेवायचं. शिवलिंगाला पांढऱ्या रंगाचे वस्त्र, ज्यामध्ये आपण कापसाचे वस्त्र किंवा एखादा पांढरा धागा, त्यामध्ये कच्चा धागा असला पाहिजे, असा धागा अर्पण करू शकतो. तर शिवपूजेमध्ये हळदी कुंकू चालतच नाही, तर आपण पांढऱ्या वस्त्राला हळदी कुंकू लावायचं नाही. आपल्याला समजा एखाद्या देवीची पूजा करायची आहे, ज्योतीची पूजा करायची आहे, तर आपण त्या कापसाच्या वस्त्राला नक्कीच हळदी कुंकू लावून वाहू शकतो. थोडंसं लाल आणि पिवळ्या रंगाचं करून घेऊ शकतो. शिवलिंग स्थापन केल्यानंतर आपण शिवलिंगावर बेलपत्र वाहतो. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात आणि त्या महादेवांनी पूर्ण कराव्या म्हणून सुद्धा आपण महादेवाची पूजा करतो. तुमची सुद्धा काही इच्छापूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर या दिवशी बेलपत्राचा हा उपाय करून बघा. तर बेलपान घ्यायचं, त्याची सगळी पानं व्यवस्थित असली पाहिजे अशा पद्धतीने बेलपान घ्यायचं आणि बेलपत्राची जी सगळ्यात मोठी दांडी असते मागे, तर त्यातली थोडीशी दांडी तोडून टाकायची. म्हणजे आपल्याला पूर्ण असा मोठा देठ असलेले बेलपत्र व्हायचं नसतं. तुम्हाला समजून जाईल की बेलपत्राला असणारा देठ आणि त्यापेक्षा जास्त असणारा देठ अशी सुद्धा बेलाची पानं असतात. ज तर जो जास्तीचा देठ आहे त्यातला तुम्ही थोडासा तोडून घ्या, जेणेकरून तुम्हाला काय करता येईल, तुमच्याकडे जे चंदन उपलब्ध असेल, पांढरा असेल, पिवळा असेल, हरकत नाही, तर त्यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध टाकून पेस्ट करून घ्या आणि ती काडी त्याच्यामध्ये बुडवून तुम्हाला बेलपत्रावर बारीक बारीक टिपके द्यायचे आहेत. त्यावेळेस तुम्ही तुमची इच्छा मनातल्या मनात महादेवांना सांगू शकता. बेलपत्र आपण पालथा करून वाहतो, तर जी बाजू शिवलिंगाला टेकणार आहे त्याच त्याच बाजूला तुम्हाला चंदनाचे असे बारीक बारीक टिपके द्यायचे आहेत किंवा टिकल्या लावायच्या आहेत. तुम्हाला काही इच्छा सांगण्याऐवजी महादेवांचा मंत्र म्हणायचा असेल, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, तर तुम्ही तो सुद्धा म्हणू शकता. फक्त मुक्याने ते टिपके देऊ नका. काहीतरी मनातल्या मनात शिवाचं नामस्मरण तुम्ही करत राहा, जेणेकरून महादेवापर्यंत तुमची इच्छा नक्कीच पोहोचेल. आणि ते सगळं टिपके लावून झाले की पुन्हा महादेवाचे नाव घ्यायचं, म्हणजे ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि ते बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं. इच्छापूर्तीसाठी केला जाणारा हा अतिशय प्रभावी उपाय आहे, जो आपण श्रावणी सोमवारी करू शकतो किंवा वर्षभरामध्ये शिवलिंगाची पूजा करण्याचा योग आपल्याकडे बऱ्याच वेळा येतो, म्हणजे महाशिवरात्री असेल किंवा प्रत्येक सोमवारसुद्धा महादेवांना समर्पित आहे, तर त्यावेळेस सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी काही विशिष्ट कारणांमुळे तुम्हाला शिवपूजा करायला जमलं नसेल तर त्यामुळे अर्थातच तुम्ही संकल्प करू शकले नसाल किंवा शिवामूठ सुद्धा पर्यायाने वाहिलीच नसेल तर तुम्ही दुसऱ्या सोमवारी मागची शिवामूठ आहे तांदळाची तीही वाहू शकता आणि यावेळेसची जी काही तिळाची आहे ती सुद्धा वाहू शकता. आणि तुमचं संकल्प करणं राहून गेलेलं असेल तर त्यामुळे मग दुसऱ्या सोमवारी पूजा करताना तुम्ही सर्वप्रथम पूजेचा संकल्प करा, पूजा कशासाठी करताय सांगा आणि त्यानंतर तुम्ही पुढची शिवपूजा याच पद्धतीने पार पाडू शकता. दुसऱ्या सोमवारी सुद्धा आपल्याला पहिल्या सोमवारप्रमाणेच उपवास करायचा असतो, म्हणजे साबुदाण्याचे पदार्थ असतील किंवा फळं असतील तर ते खाऊन वगैरे आपण उपवास करू शकतो. ज्यांचा निर्जला उपवास आहे तर त्यांनी सूर्योदय होण्याच्या आत पाणी पिऊन घ्यायचं आणि त्यानंतर मग दिवसभर पाणी न पिता तुम्ही हा उपवास करू शकता. आता पावसाळ्यामध्ये शक्यतो एवढी तहान आपल्याला लागत नाही, त्यामुळे मग ज्यांची इच्छा असेल किंवा ज्यांची संकल्पना मनामध्ये असेल की आम्ही हे श्रावणी सोमवार निर्जली करणार आहोत तर तुम्ही त्या पद्धतीने करा. आता दुसऱ्या सोमवारची जी शिवामूठ आहे ते तीळ आहे, तर मग तीळ आपल्याला पांढरे व्हायचे आहे हे लक्षात ठेवा. तर पांढऱ्या तिळाची शिवामूठ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची दिराजावांची नवऱ्याची नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणूनही शिवामूठ आपल्याला शिवलिंगावर व्हायची असते. त्याचबरोबर नमः शिवाय शांताय पंचवकराय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गुणयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर धूपदीपांनी ओवाळायचं, घंटी वाजवायची आणि महादेवांना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत नमस्कार करायचा. महादेवांना समर्पित असणारी जी व्रत असतात त्यामध्ये सोमवारचे व्रत असेल किंवा मग महाशिवरात्रीचे व्रत असेल किंवा मग इतर कोणत्याही वारी आपण ते महादेवांचे व्रत आहे पर असं तुम्हाला माहिती आहे तर त्या व्रतामध्ये भगर खाणं चालत नाही. भगर किंवा कोणी त्याला वरीचे तांदूळ असे सुद्धा म्हणतात. भागानुसार आता त्या पदार्थांची नावंसुद्धा वेगवेगळी असतात, आपल्याला ऐकायला मिळतात. तर मग भगर खाऊ नका, बाकी तुम्ही फळं खाऊ शकता, साबुदाण्याचे पदार्थ खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, काही हरकत नाही, दूधसुद्धा पिऊ शकता. पण चुकून समजा या दिवशी तुम्ही व्रत केलं, भगर खाल्ली, पण व्हिडिओ तुम्ही नंतर पाहिला आणि त्यातून तुम्हाला समजलं किंवा कुठूनही तुम्हाला समजलं की भगर आपल्याला सोमवारी खायची नसते, तर मग ती तुम्ही काय करायचं, त्याचं प्रायश्चित्त म्हणून पुन्हा संध्याकाळी उपवास करायचा. सोमवारच्या पुन्हा संध्याकाळी उपवास करायचा आणि तो रात्रभर उपवास केल्यानंतर तुम्ही मंगळवारी तो सोडायचा आहे. सकाळी एवढे लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हाही महादेवांची पूजा मंदिरात करतात किंवा घरी करतात अशा पद्धतीने, तर तेव्हा विनाकारण या पूजेमध्ये टाळ्या वाजवायच्या नाहीत, आपले गाल वाजवायचे नाहीत किंवा घंटी वाजवायची नाही. घंटीसुद्धा त्याच वेळेस वाजवायची ज्या वेळेस आपण देवाला ओवाळतोय, आरती करतोय, तर त्यावेळेस आपल्याकडून घंटानाद अवश्य झाला पाहिजे आणि टाळ्यासुद्धा त्याच वेळे वाजवल्या गेल्या पाहिजे. आता व्यक्तीचा जो काही स्वभाव असतो तर तो प्रत्येकामध्ये आपल्याला वेगवेगळा बघायला मिळतो किंवा व्यक्ती तितक्या प्रकृती असं आपण म्हणतो. प तर प्रत्येकाला काहीतरी एक चांगली सवय असते किंवा काहीतरी एक वाईटसुद्धा सवय असतात. तर मग या तुमच्याकडून चुकून असं होऊ नये म्हणून मी आठवण करून दिली की आपल्याला बसल्या बसल्या शिवाल वाजवायची सवय असते किंवा मग आप आपण बसलोय देवाच्या मंदिरात आहोत तर मग पूजा करताना आरती पण सुरू झाली नाही आहे, पण आपण देवाचं नामस्मरण करताना किंवा देवाची पूजा करताना बऱ्याच वेळा असं होतं की एखादा पूजा करतोय आणि मागचा त्यावेळेस टाळ्या वाजवतोय, पण हे चुकीचं आहे. ज्यावेळेस खरी आरतीची वेळ सुरू होते त्याच वेळेस टाळ्या वाजवाव्यात आणि हे सगळं महादेवांच्या पूजेच्या नियमांमध्ये आहे. जे नियम आहेत आणि जे आपण पाळायलाच हवेत ते मी तुम्हाला नेहमी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही नैवेद्यामध्ये साखर ठेवू शकता. आपल्या डोक्यावर जर बर्फ आणि तोंडात साखर असेल तर आपण सगळ्यांची मनं जिंकू शकतो आणि सगळ्यांशी आपण स्नेहभावाने वागू शकतो. त्यामुळेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाणारी पांढऱ्या तिळाची शिवामूठ आपल्याला ही शिकवण देते की आपण सर्वांशी स्नेहभाव वाढवला पाहिजे. तिळातिळाने जे स्नेह वाढतो, गोडवा वाढतो आणि सर्वजण एकमेकांशी चांगल्या पद्धतीने वागू शकतात. आपल्या शिवामूठ वाहण्याचं कारणसुद्धा हेच आहे की आपल्या परिवारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहावा म्हणूनच तर महिला हे शिवामूठचे व्रत करत असतात. आणि आपण बघतो की मकर संक्रांतीला तिळाचे विविध पदार्थ केले जातात, त्यामध्ये आपण काळे तीळ वापरतो का? नाही, पांढरेच तीळ वापरतो. ही स्नेहभाव वाढवा, त्यामुळे आपण एकमेकांना तिळगुळ घ्या गोडगोड बोला, तर या कारणासाठी पांढरे तीळ आपल्याला शिवामूठ म्हणून वाहायचे असतात. बरेच जण ही चूक करतात की शिवलिंगावर काळे तीळ वाहतात शिवामूठ म्हणून, तर काळे तीळ न वाहता आपल्याला पांढरेच तीळ वा वाहायचे आहेत. खरं तर या बाबतीत खूप संभ्रम होतो. तर काळे तीळ आपण शिवलिंगावर तेव्हाच वाहू शकतो जर आपल्याला पितृदोषापासून मुक्ती हवी आहे किंवा मग शत्रुपीडेपासून मुक्ती हवी आहे. अशा वेळेस आपण सुद्धा शिवलिंगावर काळे तीळ वाहू शकतो. पण महिला शिवामुठीचे व्रत श्रावणी सोमवारी याचसाठी करतात की त्यांना कौटुंबिक सौख्य लाभावं, त्यांना घरातल्या सर्व सदस्यांचे प्रेम मिळावे आणि घरामध्ये एक प्रकारे एकोपा नांदावा, सर्वजण गुण्या गोविंदाने नांदावेत. तुम्ही शिवामुठीची कहाणी या अगोदर वाचली असेल, ऐकली असेल तर त्यातून सुद्धा आपल्याला हेच समजतं, त्यातली जी नावडती राणी होती तिने शिवामुठीचे व्रत यासाठी केलं होतं की घरातल्या सर्वांनी तिला स्वीकारावं, तिच्याशी बाकी सुनांप्रमाणे चांगल्या पद्धतीने वागावं. आणि आजसुद्धा आपल्यापैकी बऱ्याचशा महिलांबाबत असं घडतं की महिला बाहेर जाऊ शकत नाहीत, दिवसभर घरात राहतात आणि पुरुष मंडळीचं सर्व एकमेकांशी चांगलं असतं, पण घरातल्या ज्या महिला असतात बऱ्याच वेळा त्या एकमेकींशी चांगलं वागत नाहीत किंवा एकमेकांशी त्यांचं पटत नाही किंवा बऱ्याच वेळा असंही असतं की पत्नी पती पत्नीचं एकमेकांशी पटत नाही. तर या कारणासाठीच हे शिवामुठीचे व्रत केलं जातं. किंवा मग एखाद्याच्या घरात सर्व काही चांगलं आहे म्हणजे सर्वजण एकमेकांशी चांगले राहतात आणि यापुढे सुद्धा त्यांचं प्रेम जे आहे किंवा त्यांचा एकमेकांबद्दलचा जो काही आदर आहे तो उत्तरोत्तर वाढत जावा, जेणेकरून प्रेम कुटुंबांमध्ये टिकून राहील. त्या अर्थपूर्ण भावनेनेच वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ श्रावणी सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. त्या तुमच्यापैकी ज्या महिला शिवामुठीचे व्रत करत नाहीत, फक्त श्रावणी सोमवार आहे मग शिवलिंगावर आपण शिवामूठ व्हायची, शिवाची पूजा करायची. त्याचबरोबर पुरुष मंडळीसुद्धा शिवामुठचे व्रत करत नसतील तर ते सुद्धा मग शत्रुपीडा जावी, आजारपण कोणाचा असेल तर ते बरं व्हावं, कायमचं निघून जावं किंवा पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळावी यासाठी प्रार्थना करायची म्हणून शिवलिंगावर काळे तीळसुद्धा अवश्य वाहू शकता. यातून आता तुम्हाला हे समजलं असेलच की शिवलिंगावर शिवामूठ म्हण म्हणून काळे तीळ कोणत्या कारणासाठी आणि पांढरे तीळ कोणत्या कारणासाठी वाहिले जातात. बाकी पूजेसंबंधी आणि नैवेद्यासंबंधी सर्व गोष्टी तुम्ही नेहमीप्रमाणे फॉलो करू शकता. तुम्हाला ही आजची माहिती आणि हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.